नमस्कार, SMART MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांची भारतासह अफगाणिस्तानला धमकी. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी आता पुन्हा एकदा भारतासह अफगाणिस्तानला धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. मात्र तरीही पाकिस्तानकडून भारताविरोधात सातत्याने गरळ ओकण्याचं काम अद्यापही सुरूच आहे. कधी पाकिस्तानचे लष्करप्रमुख असीम मुनीर तर कधी पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ हे भारताच्या विरोधात चिथावणीखोर वक्तव्य करत असल्याचं दिसून येत आहे. एवढंच काय तर थेट भारताला धमकावण्याचा प्रयत्नही करत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी आता पुन्हा एकदा भारतासह अफगाणिस्तानला धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे.
आजच SMART MAHARASHTRA NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.